नमस्कार सर्वांना. तेरा मेला आमच्या गावामध्ये होतं मतदान आणि मी आज पहिल्यांदाच मतदान करणार होते, म्हणून मी निघाले मतदान करायला. आणि टिकलीशिवाय माझं कपाळ म्हणजे रिकामा प्लॅटफॉर्म वाटत होता, पण आई म्हटलं स्वतः काही टिकली लावू नको म्हणून लावली नाही. गावामध्ये येऊन पोचलो आणि शाळेमध्ये पाहिलं तर खूप मोठी लांबलचक अशी लाईन लागली होती मतदान करण्यासाठी. त्यानंतर आम्ही इथं आमचा नंबर पाहिला. त्यानंतर Varad पण आमच्यासोबत आलेला होता, कारण आम्ही सगळे आलेलो होतो. पोलिसांचा इथं बंदोबस्त लावून ठेवलेला होता आणि मतदानाची लाईन खूप मोठी होती म्हणून बराच वेळ लागला. शेवटी माझं मतदान झालं आणि आज मी पहिल्यांदाच मतदान केलं आणि कुणाला केलं हे मात्र गुपित आहे बरं का. तर आईंसोबत Varadला घरी काढून दिलं. नंतर आम्ही गेलो केक आणायला, कारण आई पप्पांची आज ॲनिव्हर्सरी होती. केक कापून अगदी छोटंसं आम्ही सेलिब्रेशन केलं. त्यानंतर आम्ही जेवण केलं. त्यानंतर आम्ही पुण्याला यायला निघालो आणि येताना ऊन खूप होतं म्हणून एका चिंचेच्या झाडाखाली जरा वेळ थांबलो. आणि बरेच दिवस गावाला राहिल्यामुळं पुण्याला आलो की आम्हाला करमतच नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.